गेल्या पंचवीस वर्षात करवीर तालुका पत्रकार संघानं उल्लेखनीय कार्य केलंय. रौप्य महोत्सवी वर्षात पत्रकार संघातील सदस्यांसाठी विमा पॉलिसी, कार्यशाळा, आरोग्य शिबिर यांसारखे विविध उपक्रम राबवणार असल्याचं संघाचे अध्यक्ष प्राध्यापक एस पी चौगले यांनी सांगितलं. करवीर तालुका पत्रकार संघाच्या रौप्य महोत्सवानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. करवीर तालुका पत्रकार संघानं आतापर्यंत ग्रामीण पत्रकारांच्या अडचणी जाणून घेऊन अनेक पत्रकारांना सहकार्य केलंय असं अध्यक्ष प्राध्यापक एस पी चौगले यांनी सांगितलं. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त करवीर पत्रकार संघाच्या सदस्यांसाठी विमा पॉलिसी, कार्यशाळा, आरोग्य शिबिर घेण्यात येणार असल्याचंही प्राध्यापक चौगले यांनी नमूद केलं. करवीर तालुका पत्रकार संघाची वाटचाल गौरवास्पद असल्याचंही डी एस ढगे यांनी सांगून पुढील काळात अनेक उपक्रम राबवावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळवून दिल्याबद्दल Kolhapur चा नेमबाज स्वप्नील कुसाळे याच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. पत्रकार प्रकाश पाटील, पवन मोहिते, जालिंदर पाटील, शहाजी पाटील, प्रकाश नलवडे, संजय दाभाडे, रमेश पाटील, सुनील ठाणेकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी उपाध्यक्ष सागर शिंदे, सचिव मच्छिंद्र मगदूम, बाजीराव तळेकर, अनिल घराळ, जयवंत निगडे, कुंडलिक पाटील यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.